4 तारखेनंतर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नसतील. आव्हाडजी, आज तशी तुम्ही ही खोटी नोटीस फाडलीत, उद्या आपण त्यांनाच फाडू, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत केलाय. त्यावेळेला व्यासपीठावर संजय राऊत, सुप्रिया सुळे, मुझफ्फर हुसेन, जितेंद्र आव्हाड, राजन राजे उपस्थित होते. मागील अनेक दिवस नरेंद्र मोदी राज्यात भाषणं देत फिरतायत, मात्र ते गायीची भाषा बोलतायत की महागाईची. शरद पवार यांनी छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य केल्यावर भाजपानं लगेचच ते सुरू केलं. शिवसेनासुद्धा विलीन होईल. अरे, गेली 25 वर्ष शिवसेना भाजपासोबत होती तेव्हा विलीन नाही झाली, मग आता का विलीन होईल, असा टोला शिवसेना उबाठाचे उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीत प्रचार सभेदरम्यान भाजपाला लगावला. ठाण्यातील गडकरी रंगायतन समोरील रस्त्यावर भरगच्च सभेत महाआघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ठाकरे बोलत होते. म्हणे मला आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, पवारसाहेबांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचंय, असा आरोप करून आमची घराणेशाही काढता. शिवसेना प्रमुखांची घराणेशाही तुम्हाला चालत नाही. ज्या प्रमोद महाजनांनी भाजपाची पाळंमुळं रोवली त्यांची मुलगी पूनम महाजन हिचं तिकीट तुम्ही का कापलं, कारण द्या, असा सवाल ठाकरेंनी केलाय. प्रत्येक सभेत मोदी रामाचा जेवढा जप करत नाहीत तेवढा माझ्या नावाचा जप करतायत. राजकारणातील वादविवादावर बोलण्यापेक्षा तुम्ही महागाईवर का बोलत नाही? 400 पारचा नारा देताना गॅसचा भाव 400 पार झाला, लसणाचा भाव 400 पार झाला, याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का, असा टोला ठाकरेंनी मोदींना लगावलाय.